सर्वांतर्फे त्यांचं एक पुन्हा एकदा स्वागत करतो. मुलांच्या मॅडम आपल्या चिठ्ठ्या निघालेल्या आहेत, 2 चिठ्ठ्या, एक 33 नंबर आणि एक 5 नंबर. सर्वांसमक्ष आपण इगतपुरी तालुक्यात सर्वांसमक्ष आपण काढल्या.
इगतपुरी तालुका.
आता मुलींच्या राहिलेल्या आहेत. आता आपण इगतपुरीमधून 3 मुलं आणि 3 मुली घेतो. तर हे मुलांचे 2 काढले आणि एक अपंग पालक आणि एक विधवा पालक आहे, तर त्या दोघांमधून एक आपल्याला काढायचे.
काढायचं. अच्छा.
चालेल, पालक होते त्यांचं नाव लिहून घ्या सर, सही करून घ्या.
याच्यातून काढा.
हां, त्याच्यातून एक
तुम्ही केले सही.
नाव आणि सही.
फॉर्म किती आले?
31 अर्ज आले होते मुलांचे आणि 31 मुलींचे अर्ज आले होते. टोटल आपल्याकडे 20 मुलं 20 मुली सर्व 3 3
जागा 20-20च जागा.
20 20 मुलं 20 मुली 40.
प्रत्येक तालुक्यात.
आपल्याला 3 मुलं घ्यायचे, त्याच्यापैकी आपण 2 मुलं याच्यामधून घेतलेली आहे. आता 2 मुलं आपले जे एक अपंग पालक आहे आणि एक विधवा आहे, तर त्या दोघांमधून आपल्याला एक निवडायचं आहे. तर त्या 2 चिठ्ठ्या पण आपण याच्यामध्ये टाकलेल्या आहेत. तर अजून एक पालक या आणि ते 2 पैकी एक चिठ्ठी काढा. कोणी पण येऊ शकतं, एक पालक, पालकांमधूनच या, कोणी पण या ना, या ना, इकडचे या, लेडीज मधून या, एक जण या, कोणतरी या.
हां.
ते काढून घ्या सर, बरं का, बॉक्स काढून घ्या, बॉक्स मधल्या चिठ्ठ्या काढून घ्या, त्या दोनच चिठ्ठ्या राहतात.
बॉक्स
काही आहे का पाहून घ्या त्याच्यामध्ये.
बघून घ्या.
नाही, नाव नाही, वाचू द्या सर, नाव वाचू द्या त्यांचं.
नाही का बघा.
त्यांची नावं वाचून.
नावाचं
हो,
कन्हैया दीपक नावाने
नंबर किती आहे?
तन्मय दीपक 16 नंबर.
16.
16 नंबर तन्मय दीपक. टाकून द्या, घडी करून त्याच्यामध्ये टाकून द्या. हा, दुसरं द्या. काय नाव आहे?
85 नंबर. 85 नंबर सार्थक बाळू धोंगडे.
85 2.
85 नंबर सार्थक बाळू धोंगडे. टाकून द्या घडी करून, बंद करा व्यवस्थित, हलवा आणि एक चिठ्ठी काढा. हा काढा, तिकडे दाखवा कॅमेऱ्यामध्ये.
85.
85 नंबर, नाव वाचा,
सार्थक बाळू धोंगडे.
सार्थक बाळू धोंगडे, 85 नंबर. ठीक आहे, याच्यावर सही करून टाका.
सही करायची, सही करून नाव आणि सही, नाव टाकून सही.
हो. दररोज जास्त.
आता आपण मुलांचे त्या ठिकाणी प्रोसेस पूर्ण केलेली आहे. आता मुलींच्या प्रोसेसकडे आपण जाऊया. मुलींच्या पालक या, मुली दोन महिला पालक येऊन जा इथे. महिला पालक या ना दोन जण आलेल्यापैकी. ये बेटा तू ये,
चल चल.
हा ये ना, ये ना, ये ना, ये ना. अजून एक जण या कोणतरी, या एक जण या, ताई या, या या ताई मागे.
सर 7 नंबर शिवन्या सदानंद.
ते बॉक्स काढून घ्या,
तो काढून घे.
तिकूनच वा, तिकून वाच, तिकून वाच, इकडे बघा, तिकून सारखा तिकडे त्या बॉक्सकडे सारखा.
त्या चिठ्ठ्या काढून घ्या. या बॉक्समध्ये काय आहे का पहिले पाहून घ्या, खात्री करा.
नाही.
नाही आहे?
नाही.
हा चला, एक एक नाव वाचायचं. तू
शिवन्या सदानंद भगत.
तिकडे दाखव, तिकडे.
शिवन्या सदानंद भगत.
हा टाक.
नंबर अर्ज क्रमांक सांग.
7.
अर्ज क्रमांक 7 आहे का शिवाली कोणी? हा
शिवन्या.
नेक्स्ट.
8 नंबर.
त्या नंबरला जाऊ काय नाही, तुम्ही ज्या नंबर आहे तिथे तिकडे
हा
वाच.
जयश्री गोरख भगत.
जयश्री गोरख भगत आहे का कोणी? किती नंबर आहे?
8 नंबर.
8.
8 नंबर. टाकून द्या.
अर्ज क्रमांक सांग.
वेदांती दीपक गायन.
गांगड
गांगड.
वेदांती दीपक गांगड किती नंबर आहे?
140.
140.
140.
140. आहे ना कोणी? टाकून द्या,
नाही आले.
नाही. नाही.
टाकून द्या, टाकून द्या. हा व्यवस्थित घडी करायचे, टाकून द्या.
सारखे कडे करायचे सगळ्या.
ज्ञानेश्वरी विलास जाखेरे.
नंबर
23.
23.
23 नंबर
23 नंबर आहे का? ज्ञानेश्वरी विलास जाकेरे आलेले आहे का? हात वर करा आलेले असेल तर. ठीक आहे, टाकून.
आधी नंबर सांगायचा मग नाव.
आलेले का?
नाही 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 आले.
201.
वैष्णवी भीमा भवर.
201 वैष्णवी भीमा भगत
हो.
201 नंबर आहे का? आलेले कोणी? नाही.
148.
देवयानी नीता वारगडे.
148 देवयानी आलेले आहे कोणी? ठीक आहे.
155.
रेवा गोरख भारते.
155 रेवा,
रेवा गोरख भारते.
भारते.
रेवा गोरख भारते.
मुक्ता राजीव मेंगाण.
110 क्रमांक मुक्ता रावजी मेंगा.
मुक्ता रावजी मेंगाळ 110 क्रमांक.
90.
मानसी दिलीप ठाकरे.
मालती दिलीप ठाकरे नंबर सांगा.
90.
90.
90 नंबर.
185.
धनश्री सीताराम ठाकरे.
नंबर
185.
185.
धनश्री सीताराम ठाकरे नंबर 185 आलेले.
164.
स्वाती निवृत्ती गंभीर.
स्वाती निवृत्ती गंभीर क्रमांक
164.
164.
164.
164 आलेले का? ठीक आहे.
43 भाविका वसंत वारगडे.
भाविका वसंत
43 भाविका वसंत वारगडे नाही आले, टाकून द्या.
175 आर्या गौर पोकळे. वाचून घ्या दीदी.
आर्या धगुळ पोकळे.
88 नंबर रिया ज्ञानेश्वर तांदळे. आलेले एक पालक.
प्रिया ज्ञानेश्वर ताटे.
130 नंबर प्रेरणा अजय मेंगाळ. आलेले एक पालक. आलेले. 10 नंबर सिद्धी निवृत्ती आगिवले. आलेले का? 48 क्रमांक प्रतीक्षा विष्णू हिंदोळे. 157 क्रमांक साक्षी गोपाळ सावंत.